तालुक्यातील शहापूरवाडी येथील श्री स्वामी समर्थ मंदिर हे पंचक्रोशीत प्रसिद्ध झाले असून या ठिकाणी अनेक भाविक भक्त दर्शनाला येऊन श्री स्वामी समर्थाचे दर्शन घेतात. स्वामी समर्थ मंदिराला दिनांक 16 रोजी एक वर्ष पूर्ण होत असल्यामुळे या ठिकाणी विविध कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले आहे. श्री स्वामी समर्थ मंदिर भूमिपूजन वर्धापन दिन कार्यक्रमानिमित्त विविध कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आल्याचे माहिती या ठिकाणी आपल्यासोबत आहेत संतोष महाराज, आपल्याला माहिती देत आहेत. आपण या ठिकाणी बघू शकता की स्वामी समर्थ मंदिर परिसरात वटवृक्षाची कशा प्रकारे कलर देऊन सज्ज करण्यात आले आहेत. श्री स्वामी समर्थ मंदिर परिसरात असलेल्या वडाच्या झाडाच्या वटवृक्षाच्या बुडापाशी कशा प्रकारे स्लोगन जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी जय जय स्वामी समर्थ असे स्लोगन लिहिलेले या ठिकाणी आढळत आहे.
आता तसं पाहिलं तर या मंदिरामध्ये या महिन्यामध्ये तीन कार्यक्रम आहेत. पहिला कार्यक्रम संत तुकाराम बीज, जगद्गुरू संत तुकाराम महाराजच्या बीजेच्या दिवशी आपण या मंदिरातील भूमिपूजन सोहळा संपन्न केला होता. तर त्यानिमित्ताने भूमिपूजनाचा वर्धापन दिन, बीजारोपण संत तुकाराम महाराजांनी केल्याप्रमाणे आपणही या ठिकाणी वटवृक्षाचं अक्कलकोटप्रमाणे आपल्याही मंदिरामध्ये वटवृक्षाचं झाड लावून वृक्षारोपण करून त्याचं बीजारोपण संत तुकाराम बीजच्या दिवशी केलं होतं. त्यानिमित्ताने संत तुकाराम बीजच्या दिवशी या मंदिराच्या भूमिपूजनाचा वर्धापन दिन आहे 16 तारखेला रविवारी. आणि त्यानिमित्ताने श्री प्रभाकर महाराज पुयड यांचा कीर्तनाचा कार्यक्रम 10 ते 12 आहे आणि 12 वाजता भव्य महाप्रसादाचं आयोजन 16 तारखेला केलेलं आहे. तसंच 30 तारखेला गुढीपाडव्याच्या निमित्ताने गुढीपाडव्याच्या दिवशी आपण या गणपतीरायाची, स्वामी समर्थ महाराजाची, नरसिंह भगवंताची, साईनाथ महाराजाची आणि माणिकप्रभू महाराजाची अशा 5 मूर्तीचा प्राणप्रतिष्ठापन सोहळा गुढीपाडव्याच्या दिवशी म्हणजे 25 मार्च 1920 रोजी केला होता. त्याचा वर्धापन दिन आज 5वं वर्ष पूर्ण झालेलं आहे. पण 5 वर्षाचा वर्धापन दिन सोहळा आपण 30 तारखेला गुढीपाडव्याच्या दिवशी, त्या दिवशी सकाळी 4 वाजता काकडा आरती, 5 वाजता महाराजांचा महाभिषेक, 6 वाजता नित्यस्वाहाकार यज्ञ, 7 वाजता महाआरती आणि 10 ते 12 या वेळेमध्ये कीर्तनाचा कार्यक्रम, कीर्तन हरिभक्तपरायण श्री राम महाराज पांगरीकर यांचं होईल आणि लगेच महाप्रसादाचं भव्य दिव्य आयोजन केलेलं आहे. त्या दिवसाचे महाप्रसादाचे आयोजक स्नेहलताई साईनाथराव पद्मावार, भाग्यनगर, नांदेड आहेत. आणि सर्व भाविक भक्तांनी सर्वांनी त्याचा लाभ घ्यायचा आहे. तसेच त्या दुसऱ्या दिवशी 31 मार्चच्या रोजी महाराजाचा प्रगट दिन सोहळा या ठिकाणी आत्ता सांगितल्याप्रमाणे रूपरेषेप्रमाणे आहे आणि त्या दिवशीचे कीर्तन प्रभाकर महाराज पुयड यांचं आहे. त्या दिवशीचे महाप्रसादाचे यजमान शरद बुरपल्ले आहेत. तरी सर्व भक्तांनी या 3 दिवसाच्या कार्यक्रमाचा लाभ घ्यावा ही सर्व जनतेला आवाहन करीत आहे. जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ.